राजमाची किल्ल्याला आलो आहे आपण आज. रोड पहा, जवळजवळ 11-12 किलोमीटर असा रोड आहे हा. खराब आहे खूप. तटबंदी पहा, पहिली पहिली तटबंदी लागली आपल्याला इथं. हे पहा केवढी मोठी आहे हा दरवाजा. आणि याला बहुतेक गणेश तटबंदी नाव आहे, कारण इथं गणेशाचं मंदिर आहे. हे बघ, चांगली मोठी तटबंदी आहे.
राजमाची किल्ल्यावरती श्रीवर्धन आणि मोरंजन असे दोन बालेकिल्ले आहेत आणि हे 11व्या शतकामध्ये बांधलेले आहेत, जे सातवाहन काळामधले आहेत आणि याचा वापर टेहाणी बुरुज म्हणून केला जात होता. राजमाचीच्या पायथ्यालाच सुरुवातीला आपल्याला ही मोठी खोदलेली गुफा आपल्याला पाहायला मिळते, जी अतिशय जुन्या काळातली आहे, म्हणजे 11व्या शतकातली आहे. तिथून थोडंसं पुढं चालत आल्यानंतर आपण राजमाचीवरती पोचतो आणि इथे येथील ग्रामस्थांचं इथे ग्रामदैवत आहे, कालभैरवाचं मंदिर आहे इथं. हा समोर जो दिसतोय तो नागफणी पॉईंट खंडाळा येथील. सुरुवातीला आपण श्रीवर्धन किल्ला पाहणार आहोत. राजमाचीच्याच असणाऱ्या दोन बाले किल्ल्यांपैकी सर्वात उंच असा हा बालेकिल्ला आहे. श्रीवर्धनची तटबंदी व बुरुज आजही बऱ्यापैकी सुरक्षित आहेत. दरवाजाची कमान बऱ्यापैकी शाबूत आहे. दरवाजाच्या बाजूला पहारेकऱ्यांचे दिवडे आपल्याला आत्ताही पाहायला भेटतात.
किल्ल्यावर माथ्यावर जाताना वाटेवरच आपल्याला एक गुहा आणि दोन पाण्याचे टाके लागतात. माथ्यावरील बुरुजावर ध्वजस्तंभ तसेच वास्तूचे अवशेष आहेत. गडाच्या उत्तरेस व दक्षिणेस दुहेरी तटबंदीचा म्हणजेच चिलखती बुरुज आजही मजबूत अवस्थेत आहे. आणि गडाच्या माथ्यावरून आपल्याला लोहगड, तुंग, मोरगिरी, कोरीगड, घनगड, बहिरान पठार, खंडाळा, सोनगिरी, माथेरान आणि डाक हा परिसर दिसतो. तुम्ही जर का पहिल्यांदाच ट्रेक करत असाल ना, तर तुमच्यासाठी हे दोन्ही किल्ले खूपच चांगले आहेत, कारण अतिशय सोपे किल्ले आहेत. 12 महिन्यापैकी कुठल्याही दिवशी तुम्ही हे ट्रेक करू शकता. खालीच पायथ्याला उधेवाडी म्हणून गाव आहे, वाडी आहे, तिथेही तुमची राहायची वगैरे सोय होऊ शकते. त्यामुळे काही अडचण नाही आहे इथे येताना. दरवाजा बंद केल्यानंतर आहे ना, हे पहा, त्याला खूप मोठं लाकूड लावलं जायचं, त्या लाकडासाठी हे बनवलेलं. एक साईड मोठी आणि एक साईड छोट्या आकाराची, आत बाहेर लाकूड ढकलून ते त्याचा वापर केला जायचा.
ॲक्च्युली आपल्याला हा राजमाची किल्ला वाटत होता आणि आता आपण ज्या किल्ल्यावरती आहोत हा हा श्रीवर्धन किल्ला आहे. तर इथं खाली एक दुकान आहे, ते म्हटले की ही राजमाची, ही राजमाची. तर ह्या किल्ल्याचं नाव त्यांनी काहीतरी सांगितलं आपल्याला, आता ते आपण नेटवरती बघू.
त्या दोन पाण्याच्या टाक्यापासून आपण पुढं आलो ना, तर आपल्याला ही मोठी गुहा पाहायला मिळते. या तीन गुहा आहेत वेगवेगळ्या. हे पहा, पाणी बाहेर जाण्यासाठी कसं केलं तयार. तीन गुहा आहेत टोटल आणि मोठ्या आहेत खूप त्या.
तटबंदी पहा किल्ल्याची, ही खाली एक, त्याच्यानंतर इथं वरती एक आणि डायरेक्ट इथं हा वरती बालेकिल्ला. तर हे पहा, हा समोर बालेकिल्ला, त्याच्या साईडने साईडने आपण चालत आलो इकडे. इकडे एक चिलखत बुरुज आहे आणि हे समोर पहा, हे पाण्याची टाकी आणि ही खाली मजबूत अशी आहे तशी तटबंदी आहे खालची. हे पाण्याचं टाका, तिथं बुरुज आहे, त्या बुरुजावर जायचं आहे आपल्याला. चिलखती बुरुज समोरचा. हा वरचा जो आहे तो चिलखती बुरुज आणि त्या खाली एक तटबंदी आहे.
हा तो दरवाजा, वा, जो आपण वरून पाहिला होता, जबरदस्त आहे. लांब आहे खूप, ते खूप अंतर आहे मोठं. नागफणी. आता समोरचा किल्ला. हे पण आपण ह्या रोडने आलो, कच्चा रोड आहे हा. हे बघा, ह्या रोडने आपण आलो. इथून गाड्या अजून येतात.
हे बघा, ह्या रोडने इथून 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 असं आपण जंगलात जातो. या जंगलातून असं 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 समोर रोड आहे, इथं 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 रोड आहे आणि इथून सरळ सरळ ह्या डोंगराला वेढा घालून तिथं सरळ जाऊन ह्या डोंगराने मग त्या डोंगरावरती जातो आपण. आणि त्या डोंगराने इथून तो तो जो जंगल पॅच आहे, हा जंगल पॅच, हा हिरवा हिरवा जंगल पॅच दिसतोय, ह्या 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 जंगल पॅचमधनं आपण जातो तिथं वरती. त्या जंगल पॅचमधनं असं सरळ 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 खालनं हा जो हिरवा हिरवा पॅच आहे, हिरवा हिरवा पॅचमधनं आपण सरळ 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 जातो आणि समोर तिथं ते गाव आहे. इथं हे गाव, इथं हे गाव आहे. असं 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 सरळ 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 आहे बघ, किती लांब जंगल पॅच आहे हा. हा वरचा मधला पट्टा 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 आणि डायरेक्ट ते बघा तिकडे शहर दिसतंय आपल्याला. इथं डायरेक्ट शहर आहे, खूप लांब येते इथं. असा हा 14 किलोमीटरचा कच्चा रोडने आपण येतो या किल्ल्यासाठी. आणि हे तर आपल्याला बोर्ड दिसला होता, ते कातर दरा का सांदन दरा असं काहीतरी नाव आहे त्याचं. पाहूयात आपण नंतर. फेमस पॉईंट असणार आहे आपण, कारण ह्याच्यासाठी इथं समोर खाली एक पॉईंट केला आहे बघा, इथं इथं एक पॉईंट आहे आणि समोर आहे.
इथून आलो आपण वरती बालेकिल्ल्यावरती आणि बालेकिल्ल्याला सुरुवातीलाच आपल्याला हे टाकं लागतं, मोठं टाकं का धान्याचं कोठार आहे माहीत नाही.
या वरच्या बुरुजावरती इथं सुद्धा एक मोठा दरवाजा असावा, या अवशेषावर वाटतंय.
इथं बालेकिल्ल्यावरती आल्यानंतर इथे एक आपल्याला पडका वाडा पाहायला मिळतो आणि इथं एक शिवलिंग आहे आणि इथं वरती एक बुरुज आहे बालेकिल्ल्याचा. हा समोर मनोरंजन किल्ला.
इथल्या माचीवरती आपण इथं दोन मुलं दिसतात ते. इथनं साईडने खाली उतरायला जागा होती, काका नको म्हटले, ही अशी अशी जागा होती, तर आपण पूर्ण राऊंड मारून आलो आहे. आणि इथनं खाली आल्यानंतर इथे आपल्याला पाण्याची टाकी लागते. हे बघ, हे बघा, इथं खाली एक बुरुज दिसतोय, इथं एक बुरुज आहे, इथं एक बुरुज आहे आणि त्या समोरच्या बुरुजावरती आपल्याला जायचं आहे तिथं त्या टोकाला जायचं आहे या बुरुजावरती. आणि इथं पाहिल्यानंतर दिसतंय हे वाड्यांचे अवशेष आहेत. हे पहा, संपूर्ण वाड्याचे अवशेष आहेत इथं, सर्व वाडे आहेत.
हा या टोकावरचा चिलखती बुरुज आहे आणि याला पण असे हे दोन चोर दरवाजे आहेत, हे पहा. आणि याच्या खाली अजून एक बुरुज आहे, चला तो पाहूयात आपण. दिवड ज्योत ठेवण्यासाठी, हे मशाल ठेवण्यासाठी. ह्या चिलखती बुरुजावरून आपण थोडं पुढं आल्यानंतर इथं एक खाली उतरायला रोड आहे, शॉर्टकट आहे हा खूप मोठा. हे पहा, हे आजूबाजूचं सगळी तटबंदी ढासळली आहे. इथून खाली बहुतेक नैसर्गिक जो झरा जात असेल, पाणी जे वाहत असेल त्याच्यामुळे हे सगळं ढासळलं आहे. हे बघा, इथं पायऱ्या पण आहेत जुन्या असणार आहे. इथं काहीतरी, इथे पण दरवाजा असणार आहे, चोर दरवाजा म्हणा किंवा काहीतरी असणार आहे, कारण इथंही पायऱ्या आहेत. हे पायऱ्या आहेत इथं, इथंही दरवाजा असणार आहे.
इथे मंदिर श्रीवर्धन तिकडं. आणि ह्या मंदिराच्या पाठीमागून आपण आलो ना तर इथनं मागणं ह्या किल्ल्याकडे जायला रोड आहे. चला, इथे मंदिर आहे. आपण 5 मिनिटामध्ये आलो इथे वरती.
इथली रचना पाहता गोमुखी दरवाजा, बरोबर रचनेवरनं समजलं होतं हा गोमुखी दरवाजा आहे म्हणून. जे श्रीवर्धन किल्ल्यावरती आपण पाहिलं तसं दरवाजाला लाकूड लावण्यासाठी दोन्ही साईडला.
इथल्या टोकापाशी गेलो होतो आपण. हे खाली त्यांचं ग्रामदैवताचं भैरवनाथाचं मंदिर. त्यावरती बालेकिल्ल्यावर गेलो आपण, ह्या बुरुजावरती गेलो. आणि हे पहा, हे ते खोदलेलं मस्त खूप छान खोदलेलं आहे, दगडामध्ये केलेलं कोरीव काम. आतमध्ये 3 भव्य दिव्य अशा मोठ्या खोल्या आहेत इथं, खूप छान आहे. पण झूम करून पाहायचा प्रयत्न करू, दिसते का? हे बघा, हे खाली सरळ किती खाली खोली पाहिजे, खूप मोठं आहे.
हे इथं खाली उधेवाडी आणि ह्या रोडने सरळ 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 गेल्यानंतर इथून खूप खाली एकदम सरळ आडवा डोंगर आहे, खाली एकदम सरळ स्ट्रेट खाली डोंगर आहे जो त्या बौद्ध लेणीकडे जातो, कोंढाणे बौद्ध लेणी.
नागफणी या किल्ल्यावर बघा दिसते केवढी जवळ. ही नागफणी लोणावळ्यामधला फेमस पॉईंट.
मनोरंजन उंचीने श्रीवर्धनपेक्षा लहान बालेकिल्ला आहे, ज्याच्यावरती जायची वाट सोपी आहे. साधारण एक 15-20 मिनटामध्ये आपण प्रवेशद्वारापाशी पोहोचतो. या किल्ल्याला 2 दरवाजे आहेत आणि दोनही दरवाजाचे समोरील तटबंदीमुळे लगेच दिसून येत नाही, म्हणजे गोमुखासारखे आहेत ते. मनोरंजनच्या माथ्यावर छत नसलेली एक वास्तूसुद्धा आहे. एक मोठा तलाव आणि काही इमारतीचे अवशेष आहेत. 2-4 पाण्याची टाकी आहेत. किल्ल्याची तटबंदी आजही शाबूत आहे. 4 मोठे बुरुजसुद्धा आहे. आणि
या अवशेषांवरून वाटतं की हा कुठला तरी मोठा वाडा असावा, सदर तर नाही वाटत, ही मोठा वाडा असावा वाटतं. आणि हे बाजूबाजूला सगळे वाडेच दिसतात इथं, वाड्याचे अवशेष. इथं ते वाडा लागला. तिथून थोडंसं पुढे आल्यानंतर सगळ्यात मोठं पाण्याचा टाक लागला बघा. हे बघ केवढं मोठं पाण्याचा टाक आहे, कातळामध्ये कोरलेला, खाली किती कोरला असेल माहीत नाही. तिथून पुढे आल्यानंतर इथे एक पाण्याचा टाक लागला आपल्याला. इथे एक बुरुज दिसतोय. हे बघा, तो जंगल पॅच आहे ना, इथे एक घर दिसतंय. ह्या डोंगराने इथं इथनं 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 खाली उतरायचं आपल्याला. एकदम डायरेक्ट खाली खोल येते, डायरेक्ट खाली खोल. आणि इथं पहिला पॅच लागतो, इथं ते वाघजाईचं मंदिर आहे. आणि इथं नंतर हा एक डोंगर आहे, खाली पूर्ण खाली उतरून जावं लागतो डोंगर पूर्ण खाली, डायरेक्ट स्ट्रेट खाली डोंगर आहे. हा समोरचा डोंगर कसा दिसतोय, हा समोरचा डोंगर कसा दिसतोय, असा स्ट्रेट खाली डोंगर खूप मोठा. आणि त्याच्यानंतर इथून सरळ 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 खाली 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 जायचंय. इथून पण खाली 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 जायचंय, एकदम खाली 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 खाली. इथनं ह्या कडेने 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 गेल्यानंतर हा जो डोंगर दिसतोय ना, हा या डोंगराच्या तिथे ती लेणी आहे. आणि इथून परत रिटर्न आम्ही आलो होतो.
मनोरंजन किल्ल्यावरून आपल्याला कर्नाळा, प्रबळगड, इर्शालगड, डाकबैरी आणि नागफणीचं टोक हा परिसर आपल्याला दिसतो.
इथून वरनं आपण जो बघितला होता ना बुरुज, तो इथे तिथं आलोय आपण. जाऊयात आपण त्याला तिकडे. थोडासा रिस्की रोड आहे. रिस्की का, कारण इथं डायरेक्ट खाली बघा, इथून इथं डायरेक्ट खाली, डायरेक्ट जंगलात. तर हा कुठला दरवाजा आहे का काय बुरुज आहे ते आपल्याला वरनं नीट दिसत नव्हतं, मग आपण पाहिला. अरे वा वा, हा पण गोमुखी दरवाजा आहे बघा. म्हणजे इकडनं सुद्धा पायऱ्या होत्या, इकडनं सुद्धा रोड होता त्या काळामध्ये. इथनं इथं दरवाजा म्हणजे इकडनं पायऱ्या असणार आहे 100%. इथनं कुठनं तरी पायऱ्या असणारे, रोड असणार आहे या साईडने कुठनं तरी. हा एवढा मोठा दरवाजा आहे तिथं, कारण इथं तो दरवाजा लागला हा इथे. इथून वर आल्यानंतर इथं कातळामध्ये कोरलेला आपल्याला काय असेल, धान्याचा कोठार असेल काय असेल माहीत नाही, पाहू पहिला आतमध्ये जाऊन.
ह्या गुहेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वटवाघळं होती, त्यामुळे आम्ही जास्त आतमध्ये गेलो नाही, बाहेरनंच त्याला एक्सपोज केलं आणि निघून आलो मागे.
हे बघा, हा दरवाजा बघा किती छोटा दिसतोय, म्हणजे किती खाली बुजले गेले ते, बुजले गेले पूर्ण. मोठा दरवाजा असणार आहे, बुजले गेले पूर्ण.
माहीत नाही कुठं आलो आहे आम्ही, एवढं सगळं फिरून गोल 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 पूर्ण किल्ला फिरलो आहे. आणि इथे एक अशा सुंदर अशा बुरुजावर आहे, तो पण छान दिसतोय. समोर हा किल्ला आपला.
इथून आलो होतो, तिथे जायचं आहे आपल्याला.
आपल्या ह्या काकांमुळे आपण हे दोन्ही किल्ले केले. खरं तर मी तो श्रीवर्धन करूनच म्हणणार होतो की आपण रिटर्न जाऊयात, कारण वातावरण पावसाचं आहे आणि जवळजवळ 14 ते 13 किलो, 13 ते 14 किलोमीटरचा रोड पूर्ण खराब आहे. म्हणजे एकदम साधा सिम्पल रोड आहे. म्हणून काकांना म्हटलं, पण एक अवघ्या 5-10 मिनिटामध्ये गडावरती आलो आणि एक तासाभरामध्ये आमचा हा किल्ला झाला. तर खूप छान किल्ला. पाऊस येण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे आता आपण रिटर्न चाललो आहे किल्ल्यावरनं. जेवढा शक्य झाला तेवढा तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला. हा आणि हा समोर जेवढं शक्य होईल तेवढा आता आपण पटकन खाली उतरायचा प्रयत्न करूयात, कारण रोड खूप खराब आहे. पूर्ण मातीचा रोड आहे, 13-14 किलोमीटरचा मातीचा रोड आहे. त्यामुळे पाऊस आला तर आपलं काय खरं नाही. त्यामुळे आपण रिटर्न चाललो आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. हे सगळे दगड आहेत ना, सगळे तटबंदीचे दगड आहेत पडलेले. हे तटबंदी इथं, तटबंदी म्हणजे सुरुवातीला जो चेक पॉईंट लागतो ना, तो चेक पॉईंट.